नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो काही उर्वरित हप्ता आहे तो सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांना अजूनही या योजनेअंतर्गत पैसे भेटलेले नाही अशा महिला या अपात्र करण्यात आलेले आहे. त्याची कारणे पण जसं की मी तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ज्यांच्याकडे ज्याच्या नावावर, ज्या महिलांच्या नावावर कार वगैरे असेल किंवा त्यांचं उत्पन्न जास्त असेल अशा महिलांचे, तसेच जे काही चुकीचे फॉर्म भरलेले असतील किंवा शासकीय नोकरी वगैरे असेल तरी पण त्यांनी लाडकी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला असेल अशा महिलांचे पण इथे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये अजून एक महत्त्वाचा अपडेट महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेला आहे, GR जाहीर केलेला आहे, ज्यामध्ये यामध्ये ज्या महिला अपात्र असणार आहे त्यांच्यावर एक कायदेशीर कारवाई ते केली जाणार आहे. म्हणजे जे काही लाभ त्यांना भेटलेला आहे त्यांच्यावर काही कायदेशीर कारवाई करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने इथे महत्त्वाचा अपडेट इथे काढलेला आहे. तर त्याचबद्दलची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो इथे पाहू शकता महाराष्ट्र शासन विकास विभाग बांधकाम भवन. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट इथे टाकण्यात आलेले आहे. दिनांक 18 ऑगस्ट 2025चे अपडेट आलेले. यामध्ये काय म्हटलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत महाराष्ट्रात आवश्यक ती कारवाई करण्याबाबत इथे महत्त्वाचा अपडेट इथे घेण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या महिला शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अशा कर्मचाऱ्यावर ज्यांना सरकारी नोकरी अशा महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला असेल आणि या योजनेतून लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर आता इथे कायदेशीर कारवाई इथे करण्यात आलेली आहे. त्यांनी ह्या चुकीचा निर्णय घेऊन या योजनेचा लाभ इथे भेटलेला आहे. त्यामुळे आता या योजनेअंतर्गत त्यांचा लाभ इथे बंद करण्यात आलेला आहे आणि लाभ बंद केल्यानंतरही त्यांच्यावर एक कायदेशीर कारवाई इथे आता करण्यात आलेली आहे. त्याचबद्दलचा अपडेट इथे महाराष्ट्र सरकारने इथे जाहीर केलेलं आहे. यामध्ये काय म्हटलं आहे, सोबत जोडलेल्या संदर्भात काही महत्त्वाचे आवाहन केले आहे, ज्यामध्ये माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या डाटानुसार अनुषंगाने जिल्हा परिषदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला असलेल्या कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी इथे महिला व बालविकास विभागाने संदर्भित पाठवली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसतानासुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब इथे विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईबाबतचा अहवाल इथे सादर करण्याबाबत कळविण्यात इथे येत आहे. तर त्यांच्यावर आता इथे कायदेशीर कारवाई इथे करण्यात आलेली आहे, त्याचबद्दलचा अपडेट इथे देण्यात आलेलं आहे. सदर पत्रासोबत महिला व बालविकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये जवळपास 1183 नावे इथे समाविष्ट करण्यात आलेले. म्हणजे 1183 असे व्यक्ती महिला आहेत ज्यांनी या योजनेअंतर्गत लाभ इथे घेतलेला आहे. म्हणजे ते त्यांना माहीत असूनही त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावर एक कायदेशीर कारवाई इथे करण्यात येणार आहे. त्याचबद्दलचं एक महत्त्वाचं अपडेट इथे महाराष्ट्र सरकारने अपडेट केलेली, तुम्हाला हे माहीत असणे आवश्यक आहे. तुम्ही पण या योजनेतून लाभ घेतला असेल, म्हणजे तुम्ही सरकारी कर्मचारी असेल आणि या योजनेतून लाभ घेतला असेल तर तुमच्यावर आता नक्की कायदेशीर कारवाई इथे करण्यात आलेली आहे. तर असंच एक महत्त्वाचं अपडेट होतं. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.